जनतेला विचारात घेतल्याशिवाय तहसीलचा अंतिम निर्णय नाही, आमदार अमोल खताळ. तर आश्वी अप्पर तहसीलचा अंतिम निर्णय नाही, तो फक्त प्रस्ताव. आज झाली पत्रकार परिषद. बघा सविस्तर NEWS NMP.
मी आपल्या <clears throat> माध्यमातून लोकांना एवढंच आवाहन करेल का शासनाने 3 लाख लोकसंख्येपेक्षा जिथं जास्त आहे, प्रशासकीय सोयीच्या अनुषंगाने अप्पर तहसीलचा निर्णय घेतलेला 2022मध्ये झाला आहे. त्याबाबत अहमदनगर नगर जे आहे तर नगरमध्ये यापूर्वीच अप्पर तहसील कार्यालय सुरू झालं आहे. नाशिक विभागाअंतर्गत 14 ठिकाणी हा प्रस्ताव मागितले गेले होते असं मला जी माहिती घेतली. परंतु ज्यावेळेस sangamnerमध्ये सोशल मीडियामध्ये काही व्हायरल झालं त्याचा वास्तविकतेशी किती संबंध आहे हे बघण्यासंदर्भात मी अधिकाऱ्यांशी बोललो असता त्यातून ते जे पत्र आहे ते व्हायरल चुकीच्या पद्धतीने झालं गेलं होतं. हा एक प्रस्ताव मागितला गेला होता आणि हा प्रस्ताव देताना या व्यतिरिक्त सुद्धा काही प्रस्ताव झाले होते. लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याशी त्यावेळेस ते 2-3 दिवसापूर्वी, 4-1 दिवसापूर्वी त्यांनी माझा संपर्क केला, परंतु मी बाहेर दौऱ्यात असल्यामुळं आमची चर्चा झाली नव्हती. त्यामुळे तो काय अंतिम स्वरूप प्रस्ताव फक्त पाठवल्याचा हे झाला होता. परंतु त्यामध्ये माझं आपल्या माध्यमातून आव्हान राहील का sangamnerच्या मायबाप जनतेने मोठ्या विश्वासाने मला त्यांचा प्रतिनिधी म्हणून निवडून दिलंय. त्यामुळे अप्पर तहसीलबाबत जे काही निर्णय होईल, अंतिम निर्णय होईल, त्यामध्ये आपल्या गावागावातील ज्या त्या प्रस्तावामध्ये त्रुटी असतील त्या त्रुटीचं निराकरण झाल्याशिवाय, त्या गावकऱ्यांचं म्हणणं ऐकल्याशिवाय तो परिपूर्ण होणार नाही. याबाबत मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेब असतील, महसूल मंत्री बावनकुळे साहेब असतील, पालकमंत्री विखे पाटील असतील, यांच्याशी सुद्धा माझी चर्चा झाली आहे. जोपर्यंत यातील आपल्या नागरिकांचं समाधान होणार नाही, त्यातील त्रुटी दूर होणार नाही, तोपर्यंत हा निर्णय अंतिम होणार नाही. त्या संदर्भात पुढील आठवड्यामध्ये मला महसूल मंत्र्यांनी मुंबईला बोलवलं आहे, त्यांच्याशी मी चर्चा करणार आहे. त्यामध्ये माझं म्हणणं असं राहील का अप्पर तहसील कार्यालय होणं जर प्रशासकीय धोरणाचा निर्णय असेल तर आपल्याला मंडलाची रचना, जे यापूर्वी महसूलचे मंडल आहेत याची रचनेसाठी माझा आग्रह राहील, ती झाल्याशिवाय पुढे याला अंतिम स्वरूप येणार नाही असं मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
जे पश्चिमेकडली गावं आहेत ही जी आश्वी परिसराला जोडली जाणार आहेत त्या लोकांचा ठाम विरोध आहे. लोक गावोगावी ग्रामपंचायतीचे ठराव घेत आहेत, काही ठिकाणी रास्ता रोकोची घोषणाही देण्यात आली. ह्या लोकांना त्या पश्चिमेतल्या ज्या ग्रामपंचायतींना गैरसोयीचं आहे ज्या लोकांना, त्यांना काय आव्हान करा?
नाही, त्यांना एवढंच आवाहन करेल का हा फक्त प्रस्ताव बनवण्याचा प्रस्ताव बनवला गेला होता आणि हा बी प्रस्ताव जो सोशल मीडियावर आला ही वास्तविकतेशी याचा अजिबात संबंध नाही. त्यामध्ये जो प्रस्ताव विचारधीन पुढे पाठवण्याचा आहे त्यामध्ये सुद्धा आपण अंतिम व्हायच्या आधी प्रत्येक गावाला विश्वासातच घेतल्या जाईल. त्यामुळे रस्ता रोको करणं किंवा बाकीच्या गोष्टी करण्यात काही अर्थ राहणार नाही. राजकीय देशातून काही जण हा प्रयत्न वातावरण चितवण्याचा, चिघळवण्याचा प्रयत्न करताय. तर असं कुठल्याही प्रकारे संगमनेरच्या नागरिकांना विश्वासात घेतल्याशिवाय, त्याच्या त्रुटी दूर झाल्याशिवाय हा पुढे निर्णय होणार नाही.
ज्या तहसील कार्यालयातून हे पत्र व्हायरल झालं त्या कर्मचाऱ्यावर काही कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत.
निश्चित मी तहसीलदार साहेबांशी बोललोय. ज्या कोणा याच्यामध्ये दोषी असेल, जे पत्र व्हायरल करून समाजामध्ये द्विधा निर्माण करून एक <clears throat> राजकीय षडयंत्राचा भाग तो कर्मचारी आयडेंटिफाय झालाय, त्याच्यावरती कारवाई संदर्भात तहसीलदारांना सूचना यापूर्वीच दिलेल्या आहेत.
या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा हा संगमनेर तालुका मोडण्याचा डाव आहे असा सातत्यानं आरोप होतोय आणि त्याचा हत्यार म्हणून तुमचा वापर होतोय, कसं बघता?
नाही, आरोप करणाऱ्यांना दुःख आहे का 40 वर्षापासून त्यांचं इथं एक हाती वर्चस्व होतं, तरी त्यांना जनतेने नाकारले आणि त्यांना घरी बसवले. त्यामुळे त्या दुःखातून ते हा आरोप करताय. परंतु त्यांना मी सांगू इच्छितो का अमोल खताळ हा सक्षम आहे, त्याचा कुणी हत्यार म्हणून वापर करत नाही. हे जे त्यांचे शब्द आहे, त्यावेळेस त्यांनी एक निवडणुकीवेळेस एक शब्द वापरला होता खबऱ्या म्हणून, त्यावेळेस मी उत्तर दिलं होतं का मी या संगमनेर तालुक्यातील मायबाप जनतेचा ज्याच्यावरती तुम्ही 40 वर्षापासून अन्याय अत्याचार केलाय त्यांच्या खबऱ्या म्हणून मी काम केलंय. परंतु ज्या दिवशी निकाल आला त्या दिवशी हा खबऱ्या अख्ख्या महाराष्ट्राच्या न्यूज चॅनलची खबर म्हणून झाला होता. याचं सुद्धा त्यांनी भान ठेवलं पाहिजे. माझ्यावर आरोप करताना त्यांनी याची काळजी घेतली पाहिजे. आपण एका लोकप्रतिनिधीचा अपमान करतोय, त्यांनी त्याबाबत जे काळजी घेऊन बोललं गेलं पाहिजे. माझ्यावरती कुठलाही माझा वापर कुणी करत नाही. तालुक्यातील जनतेच्या प्रती माझी बांधिलकी आहे, ती भविष्यात सुद्धा राहणार आहे. निर्णय हे घेताना माझी बांधिलकी माझ्या मतदारसंघातील जनतेशी आहे. माझ्यावरती असा कुठल्याही प्रकारचा राजकीय दबाव नाही, प्रेशर नाही, कुठलंच काही नाही. त्यामुळं
अप्पर तहसील कार्यालय हे आश्वीऐवजी संगमनेर तालुक्यात जिल्हा प्रशासकीय दृष्ट्या सोयीचं आहे, तिथं होऊ शकतं का, विचाराधीन काही आहे?
नाही, याच्यामध्ये जर तशी मागणी असेल, इच्छा असेल तर त्यावर सुद्धा आपण विचार करू ना. परंतु आज शासन स्तरावरती ज्यावेळेस विचारलं गेलं त्यावेळेस अधिकाऱ्यांनी फक्त प्रस्ताव मागवला गेला होता. मग प्रस्ताव देताना तुम्हाला प्रस्ताव 1, 2 दिले, 3 दिले, ती त्यातून मग शासन ठरवलं ना. तर त्याबाबत जर असेल आपण मंत्री महोदयांशी विचार करून त्यावर निर्णय घेऊया.